तर नमस्कार मंडळी, आता तुम्ही बघितलं असेल वरी नाव बघा काय, राजेशाही हॉटेल. ह्या हॉटेलचं बरंच आम्ही ऐकलं होतं, माझे मित्रमंडळीसुद्धा म्हणले आम्हाला की हे हॉटेल खूप छान आहे, जेवायला भारी भेटतंय. मग म्हणलं हे डोळ्यामध्ये आणि कानामध्ये 4 बोटाचं अंतर आहे, बरोबर आहे ना? ते अंतर आज आपण संपून टाकू, डायरेक्ट येऊ. बसस्टँडच्या पाठीमागं हॉटेल आहे हे,
तुम्ही जर नॉनव्हेज लवर असाल आणि तुम्हाला बीडमध्ये नॉनव्हेज खायचंय तर त्याच्यासाठी बेस्ट ठिकाण म्हणजे राजेशाही हॉटेल, एकदम बस स्टँडच्या पाठीमागे BSNL ऑफिसच्या समोर.
समोरच आहे एक्झॅक्ट. आणि नेमकं खरंच आहे का नाही आहे हे आपण बघितल्याशिवाय काय सांगू शकत नाही.
सगळ्यांच्या तोंडातून ऐकले ते आज आपण खुद आलो तिथे बघायला आणि तुम्हाला त्याचं आम्ही सांगणार आहे की त्याला जेवण कसं आहे, टेस्ट कशी आहे.
हां, त्यामुळे जास्त वेळ घ्यायचाच नाही, डायरेक्ट चला बघू आपण. हे बस पलीकडून. तर बघू आता आपण इथं पोचलो हॉटेलमध्ये. लोकेशन बी भारी आहे आणि वरी सावली बिवली एकदम टकाटक आहे, झाडाखाली निसर्गरम्य वातावरण आहे. असं वाटत नाही आपण हॉटेलला आलो आहेत. आता कसं असतं, घराची कळा अंगण सांगत असती. आम्हाला अंगण तर भारी वाटलं आहे. आता नेमकं घर कसं आहे हे बी आपण बघणार आहे, म्हणजे जेवण कसं आहे ते बघणार आहेत. मुळात काय आपण हॉटेलला कशाला येतो की चव, आपली चव जर आपल्याला चांगली भेटली तरच आपण त्या हॉटेलला येतो. तर इथलं बरंच ऐकलं होतं आपण, आहे का नाही? तर आपल्याला ते प्रत्यक्ष कळणारच आहे, त्यामुळे लय वेळ घेणार नाही तुमचा. येतोय जेवायला. ओ आणा बरं जेवायला, चला. तर फायनली सगळ्या गोष्टी आपल्याला जे जे पाहिजे आपण ते मागविलं आहे. इकडं बघू शकता, हे आहे फिश म्हणजे मासे. हे रोस्ट आहेत ना, रोस्टच आहेत, भारीत आणि खरंच भारीत. तो खाऊन बघ.
एक नंबर टेस्ट आहे. आता बाकीची टेस्ट करूयात.
त्याच्यानंतर आता आपण बघू भाजी कशी बघू, भाजी पण चांगली. आता आपण डायरेक्ट त्यांच्या ओनरला बोलूया आणि त्यांच्याशी थोडंसं एक विचारूया त्यांना की नेमकं काय काय टाकतात, कसं कसं टाकतात ते.
आणि प्राइस रेट काय आहे तर.
हां नमस्कार, दत्ता, तुमचं नाव दत्ता भाऊ ना?
नमस्कार, राम राम, बोला. हां हां हां
दत्ता भाऊ, आता आम्ही हे सगळं बघितलं टेस्ट करून, खरंच भारी.
हां हां.
नेमकं कोणते मसाले वापरतात तुम्ही?
आपण हे सगळे मसाले घरगुती वापरतो. आपण कुठलेही पॉकेटमधले किंवा बाहेरचे मसाले वापरत नाहीत.
अच्छा, आणि ह्याचे रेट सांगता का मला तुम्ही? बिर्याणी हे कितीला काय?
बिर्याणी चिकन बिर्याणी दम बिर्याणी आहे, ही 70 रुपयाची आहे, फक्त 70 रुपयाची आहे.
हां, फक्त.
तुम्ही खाऊन बघा, एकदम छान सुंदर आहे.
सगळे मसाले सगळे एक नंबरचे चांगल्या क्वालिटीचे वापरले जातात.
मग इतकं असं इतकं स्वस्त कशामुळं?
स्वस्त आता खाण्याबरोबर आपल्याला सेवा पण करायची लोकांची, नुसतं पैसे नाही. अगोदर सध्या लोकांना विश्वास पटला पाहिजे की ते जेवण चांगलं मिळतं आहे आणि कायम हे रेट बदल होणार नाहीत, हेच रेट राहतील.
अच्छा, बर. आणि ही थाळी कितीला आहे?
ही चिकन थाळी आहे, चिकन राईस प्लेट म्हणतो आपण त्याला, ती फक्त 150 रुपयाला आहे.
अच्छा, अनलिमिटेड आहे का एवढंच आहे
अनलिमिटेड शेरवा मिळेल त्याच्यात, तुम्ही एवढ्यामध्येच फुल होऊन जाताल.
त्याच्यात? बर. आणि खरंच खूप चांगलं आहे. तुमचा एकदा पत्ता सांगा त्यांना व्यवस्थित.
बीड बस स्टँडच्या मागे BSNL ऑफिसच्या समोर हॉटेल राजेशाही, राजमाता जिजाऊ मार्ग वगैरे ह्या परिसरामध्ये आपलंच नॉनव्हेजचं हॉटेल आहे.
राजेशाही. तू एकदा टेस्ट करून सांग. खरंच मित्रांनो भारी हॉटेल राजेशाही, बस स्टँडच्या पाठीमागं बीड, आणि जे आपले BSNLचे ऑफिस आहे त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे राजेशाही हॉटेल.
छान आहे टेस्ट.
इथे येऊन तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा, खूप चांगलं आहे. तुम्ही एकदा आलात तर बार बार येताल ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. Thank you. बैठण्यासाठी सुसज्ज व्यवस्था एकदम बघू शकता तुम्ही. हे बघा, हे इकडं कसलं खतरनाक लोकेशन आहे एकदम. असं वाटतं आपण घरीच बसलोच का काय, म्हणजे डोंगरदऱ्यामध्ये इतकं भारी निसर्ग वातावरण द्यायला, स्वच्छ आणि भारी टपटपणा, एकदम भारी सिस्टमॅटिक. हे बघा, हे आपलं जेवण, हे किचन, किचन सुद्धा नंबर एक आहे इथलं. आणि चव तर इथं अप्रतिम आहे.
हातून नाही का फुटता ग्लास.
एक वेळेस नक्कीच ट्राय करा तुम्ही सुद्धा, येऊ शकता Rajeshahi family restaurant. Veg non veg दोन्ही पण आहे. हे डेकोरेशन बघू शकता, खूप चांगल्या पद्धतीचं आहे. एक वेळ नक्की या आणि भारी आहे एकदम जेवण. मी सुद्धा ट्राय केलं आहे, तुम्ही पण ट्राय करा. हे पत्ता आहे बसस्टँडच्या पाठीमागं एक्झॅक्ट आपलं हे जे आहे BSNL office त्याच्या समोरच आहे. हे बघा बसण्याची व्यवस्था कशी आहे, एकदम टकाटक आहे. आणि तुम्ही सगळेजण या आणि बघा, खा.